नमस्कार, Ajinkya Maharashtra News मध्ये स्वागत. आपण पुण्यामध्ये कोथरूड येथे आलेलो आहोत. गणेशोत्सवानिमित्त आपण भेटणार आहोत किशोर मारणे यांना. नमस्कार. येणाऱ्या निवडणुका लवकरच जाहीर झालेल्या आहेत, याबद्दल आपण काय सांगाल?
येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये मी किशोर मारणे गेल्या शहाण्णव पासून कोथरूड भागात काँग्रेस पक्षाचं काम करतोय. काँग्रेस पक्षात काम करत असताना या भागामध्ये विकास करण्याचं काम काँग्रेसनेच केलेलं आहे. मागच्या एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये ज्यावेळेस महानगरपालिका निवडणूक त्यावेळेस काँग्रेस पक्षाचं वर्चस्व या भागामध्ये जे कोथरूडचा जो डीपी रोड झाला तो काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालेला आहे. आणि विशेषतः बोलायचं आता भाजप सरकारने कुठल्याही प्रकारचा या भागात विकास केला नाहीये. रहदारीचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, गुन्हेगारीचा विषय असेल, हा संपूर्ण भाजपाच्या मुळे या भागामध्ये होत आहे. पाण्याचा प्रश्न असेल, टॅक्सचा विषय असेल, त्यात अनेक समस्या कोथरूड भागामध्ये आहेत. कुठल्याही प्रकारचा त्यांनी केलेलं नाहीये. आणि ज्या संजय निराधार योजनेच्या ज्या महिला आहेत त्यांनाही पेन्शन आमच्या काँग्रेस पक्षाच्या काळात चालू झाली होती, ती आता भाजप सरकारच्या काळात पूर्ण बंद झालेली आहे. अंध असतील, अपंग असतील, विधवा असतील, त्यांना कुठच्या सगळ्या प्रकारचे पेन्शन या सरकारने या बंद केलेले आहे. पुण्याचं पाहिलं, पुण्याच्या संदर्भात बोलायचं झालं तर आज वाहतुकीचा प्रश्न एवढा गंभीर आहे कोथरूड भागामध्ये, पुणे शहरामध्ये असेल, भाजपामुळे संपूर्ण वाट लागलेली आहे पुणे शहराचे. रस्ते बघा, रस्त्यामध्ये खड्डे बघा, खूप म्हणजे पुण्याला आणि कोथरूडला वेडे धरलेलं काम भाजपाने केलेलं आहे.
आपण बोलणार आहोत रोहित मारणे. नमस्कार. आपलं
नमस्कार, मी रोहित मारणे. याच्या निवडणुकीत शिवसेनेचा जो हा बालेकिल्ला होता पूर्वी, आता जो भाजपचा आहे, एकनाथ शिंदेंनी जी आम्हाला ताकद दिलेली आहे त्या जोरावर आम्ही या ठिकाणी आमच्या विरोधात जो उमेदवार असेल त्याला प्रस्थापिताला विस्थापित करून या ठिकाणी आमचा उमेदवार शंभर टक्के निवडून आणू या ठिकाणी अशी आम्ही आशा बाळगतो. आणि पुणे शहरात सुद्धा महायुतीचं जर झाली तर आमची महायुतीची सत्ता कशी आणू याकडे आम्ही लक्ष देऊ. जर नाही झाली तरी मैत्रीपूर्ण लढतीमध्ये सुद्धा आम्ही एकमेकांचा विचार करून आम्ही आमची सत्ता आणू. आणि आमच्या विरोधातील जे उमेदवार आहे त्यांना कसं कायमचं घरी बसवता येईल याचा प्रयत्न आम्ही या निवडणुकीत शंभर टक्के करणार आहे, या आशा आम्ही बाळगतोय. यावेळेस.
आपण भेटणार आहोत युवा काँग्रेसचे राज जाधव. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण तरुणांसमोर काय प्रश्न घेऊन जाल पुढे?
आज संपूर्ण देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. मोदीजींनी सांगितलं होतं की एक करोड नोकऱ्या दरवर्षी देणार म्हणून, पण एक करोड पेक्षा जास्त नोकऱ्या हे तरुणांचे आणि बाकीचे जे लोक आहेत त्यांचे गेलेले आहेत. त्यामुळे आज देशातला तरुण असेल, महिला वर्ग असेल, शिक्षक असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, हे देशोधडीला लागलेले आहेत. कारण की त्यांच्याकडे व्यवसाय नाहीये, त्यांच्याकडे रोजगार नाहीये आणि त्यात महागाई वाढलेली आहे. आज साधं दूध जरी प्यायचं झालं एक लिटर तरी बहात्तर आणि पंच्याहत्तर रुपये लिटर झालेलं आहे. साखरेचा दर पाहिला तुम्ही, डाळीचा दर पाहिला, इतकी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महागाई वाढलेली आहे. पेट्रोलचा दर हा एकशे तीन रुपयावर गेलेला आहे. आज तोंड दाबून बुक्क्यांचा मार म्हणून प्रत्येक सर्वसामान्य माणूस हा निमूटपणे पेट्रोल भरतो एकशे तीन रुपयांनी. मग हे महागाईचे बळी ज्या प्रकारे लोक करतायत त्याला आम्ही टॅकल करणार आहोत. काँग्रेस पक्ष म्हणून आज देशभरामध्ये आपण पाहिलं की वोट चोरीचा मुद्दा माननीय राहुलजी गांधी यांनी उपस्थित केलेला आहे. हा इतका मोठा भ्रष्टाचार केलेला आहे वोट चोरीचा, तर तोच वोट चोरीचा मुद्दा आम्ही जनतेपर्यंत नेणार आहोत. कारण का जनतेचा हा मूलभूत अधिकार आहे वोट करणं, आणि तेच जर तुम्ही चोरत असाल, परस्पर तुम्ही वोट करत असाल तर ही खूप गंभीर बाब आहे. बेरोजगारी वर आम्ही लढणार आहोत, महागाईवर लढणार आहोत, वोट चोरीवर लढणार आहोत. जे महिला अत्याचार सुरू आहेत, धार्मिक जातीय दंगली आता पेटवले जात आहेत, ते व्हायला नको. आपला देश म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र राहिला पाहिजे हाच विचार आहे. आपल्याला जर अखंड भारत करायचा असेल तर आधी आपल्या देशातल्या लोकांना एकत्र केलं पाहिजे आपण, मगच आपण दुसऱ्यांचं करू शकतो. त्यामुळे देशामध्ये आपल्याला सगळ्यांनी एकत्र होण्याची गरज आहे. जे काही आता नफरत पसरलेली आहे, तर मोहब्बत नफरत के बाजार नफरत के बाजार में मोहब्बत के दुकान, हे राहुलजी गांधी यांनी ज्या प्रकारे सांगितलं होतं त्याच प्रकारे आम्ही एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून ग्राउंड लेवलला काम करतोय.
तर आपण नवीन निवडणुकीमध्ये सर्वसामान्यांसाठी काय म्हणून पुढे याल?
सर्वसामान्यांसाठी आम्ही आतापर्यंत भरपूर कामं केलेली आहेत आणि यापुढे पण करत राहणार. माझं नाव बाळा विचारे, मी अध्यक्ष व्यापारी आघाडी भारतीय जनता पक्षाचा. आणि व्यापाऱ्यांचे भरपूर इथं प्रश्न आहेत, ते सुद्धा यापुढे मार्गी लावेन. आणि काही यशवंत नाट्यगृहासारखे काही प्रकल्प सुद्धा मार्गी नाही लागलेले, ते उद्घाटनाच्या प- परीक्षेत आहेत, ते सुद्धा पूर्ण मार्गी लावू आपण. आणि बा- मी जुना पतित पावन संघटनेपासनं काम करतोय. माझे मार्गदर्शक मुरलीधर अण्णा मोहोळ, चंद्रकांत दादा पाटील हे मला पक्षाकडनं तिकीट देतील. आणि सर्व सामान्यांसाठी तर मी सर्वसामान्यांचाच मुलगा आहे आणि कंटिन्यू सर्वसामान्यांसाठीच काम करत आहे. बांधकामाचे असू दे, काय असू दे, सगळ्यांना मी खूप मदत करत आहे आणि यापुढे मदत करत राहील.
नमस्कार, आपलं गाव, आपलं एक नाव आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण कुठला मुद्दा घेऊन पुढे याल?
माझं नाव किरण दादासाहेब मारणे, मी शिवसेना पक्षाकडून इच्छुक उमेदवार आहे, प्रभाग क्रमांक दहा कोथरूडमधून. येणाऱ्या काळामध्ये आपल्या प्रभागामध्ये जे काही प्रश्न आहेत, जास्त करून आपल्याला कचऱ्याचा प्रश्न मला सातत्याने संभवतो. परस्पर त्याच्यामध्ये आपला ते की आपल्याला रहदारी होत आहे, बरेचसे गुन्हेगारी वाढत आहे, त्या संदर्भात मला जास्तीत जास्त पाठपुरावा करायचा आहे. आणि सगळ्यात पहिले नगरसेवक उभं राहण्यासाठी एक माझं म्हणणं असं आहे की सगळ्यात पहिलं की ज्या नगरसेवकाचे कर्तव्य आहेत ते कर्तव्य आपले काय ह्याची पहिली जाणीव असणार. ज्या उमेदवार आहेत आपल्या जे स्वतः मी पण स्वतः आहेत, ते नगरसेवकाने काय करायला पाहिजे, काय निवडून नंतर काय करणार आहे ह्याच्या ह्याच्यावर बोललोय. प्रभागाचे जे काही प्रश्न आहेत ते सातत्याने सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय किंवा काय प्रश्न आहेत याची जाणीव असणं किंवा माहिती असणं हे म्हणजे आकलन त्याची पाहिजे. म्हणजे प्रभागामध्ये प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न असेल, वीज प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असेल, गुन्हेगारी प्रश्न असेल, शिक्षण संदर्भात प्रश्न असेल, या संदर्भात आपल्याला पाठपुरावा करायचा. तर आम्ही लवकर एक शिक्षण संदर्भात एक छोटासा कार्यक्रम आम्ही शिवसेनेच्या पक्षाच्या वतीने घेत आहे. तसं आपले एकनाथ एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही बरेचसे काही कार्यक्रम आम्ही घेत आहे. त्याच्या मार्गदर्शन शिक्षण संदर्भात आमच्या रायझिंग फाउंडेशन मार्फत पण एक आम्ही चांगला उपक्रम नेहमी सातत्याने करत आहे. गेली आठ दहा वर्षाला आम्ही रायझिंग फाउंडेशन मार्फत बरेचसे कार्यक्रम, अनाथ आश्रम घेतो आपण, अंध मुलं असतील या संदर्भात आम्ही सातत्याने कार्यक्रम केला. सामाजिक आम्हाला जाणीव आहे आणि ती जाणीव आम्हाला आहे. आणि हे जे जाणीव असलेले कार्यक्रम, मी पण सर्वसामान्यातला व्यक्ती, मी पण चाळीत राहणारे व्यक्ती, चाळीतून आम्ही आलेलो आहे, तरी थोडीशी जाणीव आपल्याला आहे. त्या संदर्भात आम्ही असेच बरेचसे काही प्रश्न घेऊन आम्ही आता येणाऱ्या महान दोन हजार पंचवीस सव्वीसच्या महानगरात जाणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. येणाऱ्या निवडणुकीबद्दल आपण काय सांगाल?
येणारी निवडणूक ही पुणे महानगरपालिकेची खूप महत्वाची निवडणूक आहे. कारण का दोन हजार बावीस नंतर लोकप्रतिनिधी आता नाहीये, लोकांची खूप कामं खोळंबलेली आहेत. लोकांना कुठं जायचं कुठे जायचं काय आता म्हणजे मार्ग नाही. प्रशासनावर पण खूप लोड येतो. येणारी इलेक्शन ही इतकी महत्वाची आहे की आत्ताचा जो काळ आहे, जो लोकांच्या मदतीला धावून येण्याचा, कोरोना नंतरचा जो आत्ताचा जो काळ आहे, तर कोरोना नंतर जी होणारी लोकसभेनंतर विधानसभेनंतर ही महापालिकेची इलेक्शन, महापालिकेचा जिल्हा परिषद असो नगर परिषद असो, तेरा महापालिका आहेत, जेणेकरून त्याच्या आता ज्या निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये तर मी प्रभाग क्रमांक तेरा मधनं मी शिवसेनेकडून इच्छुक आहे. तर माझे वडील पण सत्त्याण्णव साली नगरसेवक होते, शिवसेनेकडून नगरसेवक होते. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मला पुढे परत त्यांच्या पूर्ण राहिलेले कामं त्यांची मला पूर्ण करायचे आहेत. त्यांनी जो नेहमी लोकांची मदत करणं, निस्वार्थपणाने, कुठलाही स्वार्थ न ठेवता त्यांनी लोकांची नेहमी कामं केलेली आहेत. प्रत्येक काम त्यांनी धडाडीने केलेलं आहे. यशवंतराव चव्हाण नाट्यगृह हे त्यांच्या काळातच पूर्ण झालेलं आहे. अशी भरपूर कामं आहेत की जी त्यांनी लवकर कमी कालावधीत लवकर पूर्ण केली. त्यांचीच कामं मला पूर्ण करायची आहेत. त्यांची काही स्वप्न आहेत ती मला ती पूर्ण करायची आहेत. आणि शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मला प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये मला उमेदवारी मिळाली तर मी नक्कीच त्याचं सोनं करीन, लोकांची कामं पूर्ण करेन आणि लोकांच्या मदतीला धावून येईल, हे माझे प्रभाग आहे.
तर आपल्या कोथरूड मतदारसंघामधून आपल्याला संधी भेटली तर आपण जनतेसाठी काय कराल?
सर्वप्रथम आ- आपल्या कोथरूडमध्ये अ, वाहतूक कोंडीचा जो प्रश्न आहे, व अरुंद रस्ते, तिथं त्याच्यावरती असणारं अतिक्रमण आहे, याच्यासाठी आम्ही प्रामुख्याने काम करणार आहोत. आपले जे अ, वाड्या वस्त्यांवरती जे आमचं आज अस्वच्छता आहे, तिथे महानगरपालिकेचे कर्मचारी अजूनही दुर्लक्ष करतात. तिथे जे अ, आम्हाला जे काही आमच्या सर्वसामान्य अ, कोथरूडकरांना जे काही अडीअडचणी आहेत, नक्कीच आम्ही सोडवण्याचा प्रयत्न तर रोज करतोच आहे. पण जर आम्ही आता येणाऱ्या अ, महानगरपालिकेच्या अ, माध्यमातून आपण उमेदवारी जर करतोय, आम्ही उभे राहतोय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे, आम्हाला असं आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मोदी साहेब यांनी तर आम्हाला आदेश दिलेले दोन हजार बावीसला की येणाऱ्या स्थानिक संस्थेमध्ये स्वराज्याचे लोकसभेची निवडणूक ठरवायची आणि सर्वांनी तयारी करा म्हणून. त्या अनुषंगाने आम्ही करतोय.
आपलं नाव आणि आपण येणाऱ्या निवडणुकीबद्दल काय सांगाल?
Shri Datta Republican Party of India राष्ट्राध्यक्ष दीपक भाऊ पुणे शहर उपाध्यक्ष. आगामी निवडणुका पुणे महानगरपालिका निवडणुका प्रभाग याद्या जाहीर झाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आणि उमेदवारांमध्ये उत्साहाचं वातावरण आणि नगरसेवकसाठी आम्ही पूर्ण तयारीमध्ये काम चालू आहे. वार्डामध्ये प्रत्येक वार्डामध्ये पदाधिकाऱ्यांची पूर्ण कामं चालू आहेत.
Ajinkya Maharashtra News सोबत संपादक संतोष लांडे, पुणे, कोथरूड.